नमस्कार मी पंजाब डक आज आहे सव्वीस एप्रिल दोन हजार तेवीस आजपासून शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे कारण की तातडीचा अंदाज आहे कारण की आज सव्वीस एप्रिलला राज्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस येणार आहे तो तो पाऊस संभाजीनगर जिल्हा त्याच्यानंतर सं जालना जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा तुरळक ठिकाणी त्याच्यानंतर हिंगोली यवतमाळ अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चम चंद्रपूर अमरावती बुलढाणा जिल्हा तुरळक ठिकाणी आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज दाखल आहे आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला ना त्या ठिकाणी काय आहे रात्री जेव्हा असं खूप जोरात येईल म्हणून हे अंदाज लक्षायचे आणि कुठंतरी तुळक असे थेंब येते म्हणून हा पाऊस सर्व दूर पडणार नाही कारण की हा अवकाळी पाऊस असतो सर्व दूर पडत नसतो म्हणून हे अंदाज लक्षात या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त हे सर्वांनी लक्ष देत पण राज्यामध्ये सव्वीस एप्रिल सत्तावीस एप्रिलला मात्र तो पाऊस काय होईल लगेच पुन्हा राज्यात म्हणजे कर्नाटक आणि आंध्र प्रदेश त्या राज्यात पडणार असल्यामुळे त्याच्यामुळे काय होईल त्याच्या सीमालगत म्हणजे कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा त्याच्या सांगली जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ ह्या म्हणजे भागाकडे परत त्याला सत्तावीस तारखेला पुन्हा पाऊस सुरू होईल पण तो पाऊस म्हणजे जास्त सर्व जो पडणार नाही फक्त अवकाळी स्वरूपात असणार आहे म्हणून हा अंदाज